नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आता आपण उभा आहे मोगराळे घाटामध्ये. तुम्ही बघू शकत असाल, भारत सरकारने या घाटावरती चार कोटी रुपये खर्चून मोगराळे घाट ते दहिवडीपर्यंत बॅरिकेटिंग केलेलं आहे. कॅमेरामॅनला विनंती आहे, ते बॅरिकेटिंग दाखवा तुम्ही. एवढं तगडं बॅरिकेटिंग केलं असताना सुद्धा तुम्ही बघू शकत असाल, ही आयशर गाडी चक्क वरनं उड्डाण घेऊन डायरेक्ट खाली रस्त्यावरती येऊन झोपलेली आहे. मग या प्रशासनानं किंवा याच्या मागे जे कोणी इंजिनियर लोक होती त्यांनी हे बॅरिकेटिंग करत असताना महत्वाची जी जागा, याला भाऊचा धक्का म्हणलं जातं या कॉर्नरला, या भाऊच्या धक्क्याला बॅरिकेटिंग करायचं सोडून त्यांनी ज्या ठिकाणी हे केलंय ते पण ठीकच आहे, परंतु भरपूर चांगलं काम केलंय. परंतु ज्या ठिकाणी दाट शक्यता असते, वारंवार जिथं ऍक्सिडेंट होत असतात, तो मोगराळे घाटातील भाऊचा धक्का जो आहे तो बॅरिकेड बॅरिकेटिंग पासून वंचित ठेवण्यात आलेला आहे आणि तो वंचित ठेवल्यामुळं आज हा इथं भयंकर असा अपघात झालेला आहे. तुम्ही बघू शकत असाल, या घाटाची प्रॉपरली दुरुस्ती करणे खूप गरजेचं आहे. घाट विस्तीर्ण करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही बघू शकत असाल, पाठीमागं जी भिताड आहेत ती जीर्ण झालेली आहेत आणि जर एखाद्या गाडीला टर्न बसला नाही, ओव्हरलोड गाडी असेल किंवा गाडीचा काय ब्रेक फेल झाला तर ती गाडी सरळ या भिंतीवरनं येऊन इथं खाली पडत असते. खाली पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात जीवितहानी व वित्तहानी सुद्धा होऊ शकते. मित्रांनो, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी जरी झाली नसली तरी भविष्यामध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत, त्या पुन्हा सुद्धा घडू शकतात. तुम्ही बघू शकत असाल, या म्हणजे ह्या ज्या बॅग आहेत त्या ग्रीन हार्वेस्ट ऑर्गॅनिक फर्टिलायझर यांचं याच्यामध्ये खत आहे, त्या खताचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गाडी सुद्धा भरपूर प्रमाणात डॅमेज झालेली आहे. गाडीचं जे इंजिन ऑइल जे वगैरे असतं, गाडी उलटी पडल्यामुळे इंजिन ऑइल सुद्धा सांडलेलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्ही आमच्या माणदेश न्यूज या युट्यूब चॅनलला पाहत आहात. मलवडीकर बांधव आमच्या हातात गेलेला आहे तिथनं. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला व या मोगराळ्याचा जो घाट आहे त्याला बॅरिकेटिंग केलेलंच आहे, परंतु हा जो तुम्हाला पाठीमागं भावचा धक्का दिसतोय, या भावच्या धक्क्याला भाव देऊन, भावच्या धक्क्याला सरकारनं थोडासा भाव देऊन हा भावचा धक्का सुद्धा व्यवस्थितरित्या दुरुस्त करण्याची काळाची गरज आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेशामधील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबर केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, आपल्या ह्या बांधवाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे अशा नवनवीन बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.